अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्यांना फाशी द्या, बिरसा फायटर्सची मागणी. आरोपी एक नाही, अनेक कुटुंबियांचा आरोप. तळोदा प्रतिनिधी. तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपींची सखोल चौकशी करून फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे बोरद तळोदा जी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, जिल्हाध्यक्ष हिरामण खर्डे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, राकेश ठाकरे, पवन पावरा, एकनाथ भील आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून फसवणूक शाळेच्या आवारातून एका अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची तक्रार तळोदा पोलीस ठाण्यात मंगळवार रोजी मुलीच्या पालकांनी दिली होती. त्यानंतर शुक्रवार रोजी अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा मोड येथील एका केळीच्या शेतात मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडला. सदर घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. आरोपी मनीष सतीश नाईक वय 22 राहणार लाखापूर याला पोलिसांनी पकडले आहे. त्या प्रकरणात फक्त एक आरोपी नाही तर आणखीन काही आरोपी शामिल असल्याचा संशय नातेवाईकांकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. म्हणून सदर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. सदर घटनेबद्दल आदिवासी जनतेत प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. दिवसेंदिवस अल्पवयीन मुलीवर अत्याचार वाढतच आहेत. म्हणून अशा घटनेसंबंधित आरोपींना कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना रोखता येतील. तरी तळोदा तालुक्यातील खरवड येथील अल्पवयीन 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपींची सखोल चौकशी करून कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस निरीक्षक बोरद यांच्याकडे करण्यात आली आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
Taloda तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय शाळकरी अल्पवयीन मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवून तिला फसवून तिचं अपहरण करून एका नराधमाने अत्याचार करून त्याचा खून केलेला आहे.
त्या नराधमाचा आणि या घटनेचा आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुलीच्या नातेवाईकांनी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची पोलीस ठाण्यामध्ये मंगळवार रोजी तक्रार दाखल केली आणि तब्बल 3 दिवसांनी शुक्रवार रोजी ही मुलगी मोड येथे एका केळीच्या शेतामध्ये मृत अवस्थेत, छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडली. या घटनेसंबंधित एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु नातेवाईकांचा असा संशय आहे की या घटनेमध्ये एकच आरोपी नाही तर बाकीच्या जणांचाही समावेश आहे. म्हणजेच या घटनेला अंजाम देणारे इतर लोकसुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. म्हणून या आरोपीसोबतच इतर लोकांचा सुद्धा जे संशयित आरोपी आहेत त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे पोलीस प्रशासनाकडे आता निवेदनाद्वारे करीत आहोत. या घटनेमध्ये फक्त एकाच आरोपीला नाही तर जे जे संबंधित आरोपी आहे त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा आणि सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे करत आहोत, जेणेकरून अशा प्रकारची घटना पुन्हा आमच्या या भागामध्ये घडायला नको पाहिजे. म्हणून या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची.
खरवड गाव में घटना बनावट बनी है। हाँ, सातवीं लोगों लेखनारी पोरी, हाँ, सातवीं लोगों लेखनारी पोरी साला यम दे कुछ के लिए गया आणि बटन बोलस करके यो बटन बिन इज्जत के यो पोरी। हाँ, या की बात है हेलो मांडो खवावते भी का उनो मांडो खवावते भी किन पोरे मोढे कहते हैं, मोढे कहते हैं आणि ते छाला जाते हैं, मोजरी जाते हैं, एक ही किन पोरे आणि लागते हैं जा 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 छाला में तुम लेखा हमू मोजरी जाते हैं, वो हेलो मांडो यो खाई ले जा आणि जावा एक ही आखते हैं आणि तुम आखते हैं पोरन लेखा होता ना एक ही आखते हैं आणि पोरन लेखा होते हैं ता देख छाला दे कुकली ली जाता है आणि एक ही बोलस करके था वो तो काम था थोड़ा पोवलो रहे पोरीम तक यहाँ ले काटा भी लेता है माई टाकता है फेंकी देता है। हाँ, आणि आता ना लेखा होता है ताके क्या आखते हैं आपो आदिवासी लोग उनका ना लेखा होता है, पोरन का ना लेखा होता है, पोरन का ना लेखा होता है, क्या आखते हैं लेखा जाए तो पोरन जिंदगी है की जा रही है। हाँ, आता केली जाती आदिवासी लोक अगला चालीन अगला काय केरी ओडी पोरी बोलाच कर किन कुटका कुटका किन केलाम फेकाटी थोवी।
पोरी केलाम फेकाटी तवे 3-4 दी वी गया. पोरी गुंदातली, पोरी ओले पडी गया. हाँ, ती पोरीला ना बाटो परिवार है ते होतो फिरे आणि एक उखली ली जाता आणि केडल काय वेता ओ भोडवो एकलो नी वी ई भोडवा फाचला बिसरा बीरा बिवेरी. हा, यार तुम सजा देता भी पूरा सजा देवा आणि त्या फाचला मी ते बी होदा, त्या आरोपी बी होदा. आणि तुम आगता बी ती कोचरीमले जान भुवा बी थमु हूँ आणि की की हूँ.